Hello friends, I am Imran sir. Welcome back to our YouTube channel S C A family. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण practice set one point थ्रीची सुरुवात करणार आहे आणि हा जो practice set आहे एकदम जबरदस्त practice set आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा जो practice set आहे हा फार अवघड वाटतो, कारण या प्रॅक्टिस सेटमधले जे प्रश्न आहे ना ते एकदम डेंजर प्रश्न आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन एकदम सिंपल वेमध्ये करून दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओला तुम्ही लास्टपर्यंत बघा. चॅनलवर जर फर्स्ट टाइम आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. सुरू करूया आजच्या आपल्या लेक्चर. विद्यार्थी मित्रांनो, प्रॅक्टिस सेटची सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो का तुम्ही बुक शेजारी घेऊन बसा, म्हणजे तुम्हाला अजून पण छान हा practice set समजेल. ओके, बघा फर्स्ट क्वेश्चन आपल्याला यामध्ये दिलेला आहे इफ. आपल्याला इफच्या नंतर हे चार सेट देऊन ठेवलेले आहे आणि या सेट्सवरती काही खाली सब क्वेश्चन्स आपल्याला बनवून दाखवलेले आहे, म्हणजे यांचं रिलेशन दाखवलेलं आहे आणि ते रिलेशन ट्रू आहे का फॉल्स आहे, चूक आहे का बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. एकदम सिंपल आहे. तुम्हाला सगळ्यात पहिले हे साईन बघून काय आठवत आहे? हे साईन मी तुम्हाला ह्या प्रॅक्टिस सेटचा जो बेसिक लेक्चरचा व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तुम्हाला या साईनचा मी अर्थ सांगितला होता. हे जे साईन असतं हे साईन बाळांनो कशाचं आहे? सबसेटचं. कशाचं आहे? सबसेटचं. तर आपल्याला सगळ्यांचं एकदा रिलेशन चेक करायचं आहे आणि ते ट्रू आहे का फॉल्स आहे, बरोबर आहे. बघा बाळांनो, आपल्याला आता हे चार सेट दिलेले आहे आणि प्रत्येक सेटमधले जे एलिमेंट आहे ते आपल्याला चेक करायचे आहे. जसं पहिला प्रश्न करू सुरू. पहिला प्रश्न आता व्यवस्थित बघा. पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे set C is subset of set B. C is subset of B. आपण असे वाचू शकतो याला, बरोबर आहे. Set C is subset of set B. तर आपल्याला आता चेक करायचं आहे सी जो आहे बघा, हा सी आहे, याच्यामध्ये एलिमेंट आहे बी आणि डी, याच्यामध्ये एलिमेंट आहे बी आणि डी. हा बी चा सबसेट आहे का? बी चा सबसेट आहे का चेक करा. बी मध्ये कोण आहे? बी मध्ये बघा बी आहे का बघा पहिले, इथे बी आहे, याच्यामध्ये बी आहे का? तर नाही बाळांनो. याच्यामध्ये डी आहे, याच्यामध्ये डी आहे का? नाही. यामधले जे एलिमेंट आहे ते पूर्ण आपल्याला याच्यामध्ये सापडले पाहिजे. ते काय म्हणताय? सी हा सबसेट आहे बी चा, म्हणजे सी मधले जितके पण एलिमेंट्स आहे, हे जे मधले एलिमेंट्स आहे, हे एलिमेंट्स आपल्याला कोणामध्ये सापडले पाहिजे? बी मध्ये. तर आपल्याला एलिमेंट सापडले का? नाही. सर डी आहे ना, फक्त एक असून चालत नाही, पूर्ण एलिमेंट पाहिजे तेव्हाच तो सबसेट बनतो. तर इथं फक्त काय आहे? फक्त डी आहे, बी नाही, म्हणून हा सबसेट नाही. तर त्यांनी हे जे रिलेशन दिलेले आहे हे काय असणार आहे? फॉल्स. काय असणार आहे बाळांनो? फॉल्स. ओके, त्यानंतर सेकंड वाला बघा, A is subset of D.
A is subset of D, म्हणजे ए मधले जितके पण एलिमेंट आहे ते डी मध्ये पाहिजे. पॉसिबल आहे बाळांनो? हे हे पॉसिबल आहे बघा बरं. ए मध्ये जे एलिमेंट आहे ते सगळे डी मध्ये दिसत आहेत तुम्हाला? नाही ना. मग हे पण चुकीचं आहे, म्हणून याला पण आपण काय म्हणणार सर, हे पण फॉल्स आहे. बरोबर आहे, हे पण काय आहे? फॉल्स आहे. त्यानंतर D is subset of B, D is subset of B. पहिले क्वेश्चन व्यवस्थित वाचायचा. D is subset of B, तर D is subset of B म्हणजे डी मधले एलिमेंट आपल्याला बी मध्ये बघायचे आहे. याच्यात फक्त काय आहे? ई आहे, ए तर नाही. मग सर काय झालं? पुन्हा हे पण क्वेश्चन काय आहे? फॉल्स आहे. किंवा हे जे रिलेशन आहे हे पण काय आहे? फॉल्स आहे. कारण डी मधले एलिमेंट आपल्याला बी मध्ये सापडत नाही, म्हणून ते पण काय आहे? फॉल्स. ट्रू कधी म्हणणार सर? मग सगळे तर फॉल्सच येत आहे. चेक करू बघा. D is subset of A, D मध्ये कोण कोण आहे सर? डी मध्ये ए आहे आणि ई आहे. तर हे आपल्याला या सेटमध्ये सापडत आहे बघा बरं. इथे हा ए आहे आणि ई आहे, सापडले ना? बरोबर आहे, सापडले. मग सर हे हे जे रिलेशन आहे हे काय आहे? ट्रू आहे. डी सबसेट ऑफ ए आहे, डी सबसेट ऑफ ए आहे. समजते? समजते? चला आता एक पुढचं बघा. बी सबसेट ऑफ ए म्हणजे बी मधले एलिमेंट आपल्याला ए मध्ये शोधायचे आहे, बी मधले एलिमेंट ए मध्ये शोधायचे आहे. तर बी मध्ये कोण कोण आहे सर? बी मध्ये आहे सी आहे. ओके, बी मध्ये कोण आहे? सी आहे, डी आहे, ई आहे आणि एफ आहे. तर आता हे सगळे बघा बरं, इथं सी आहे, बरोबर आहे. त्यानंतर डी आहे, आहे, ई आहे, आहे, एफ, ओ सर एफ नाही ना, एफ याच्यात नाहीये. ए मध्ये आहे का? नाही. सेट ए मध्ये एफ नाही, म्हणून this relation is false. हे फॉल्स आहे, चूक आहे. शेवटचं बघा, C is subset of A, C is subset of A, C is subset of A. Sir B D, B D, B D, B D आहे, आहे, आहे. मग हे पण रिलेशन कसं आहे? ट्रू. कसं आहे? ट्रू. बरोबर आहे बाळांनो, समजलं? बघा पहिला प्रश्न एकदम एकदम सिंपल आहे. होप सो तुम्हाला समजला असेल. आता या सोल्युशनचा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला ते अवेलेबल होऊन जाईल. आता सेकंड क्वेश्चन एकदम जबरदस्त, एकदम I am P, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. ओके, बघा काय विचारलेलं आहे. Take the set of natural number from one to twenty as as universal set. पहिलं काम काय करा का एक सेट बनवा, त्याला नाव द्या युनिव्हर्सल सेट आणि त्याच्यामध्ये वन टू ट्वेंटी पर्यंत काय घेऊन टाका सगळे नंबर्स. कोणते नंबर्स? Natural number. मग चला आपण युनिव्हर्सल सेटला यू म्हणू, right, in curly bracket. Sir काय करायचं आहे? One to twenty, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen, खाली लिहितो इकडे sixteen seventeen eighteen nineteen and and twenty. First काम आपण केलं. क्वेश्चन पूर्ण वाचला का? नाही. युनिव्हर्सल सेट तयार करून टाकला. कोणाला काही अडचण? कोणाला काही अडचण? अडचण असेल तर कमेंट करा रे बाबांनो. आता म्हणताय का आपल्याला दोन सेट दिलेले खाली, एक आहे एक्स आणि एक आहे वाय. त्याला काय करा, शो करा इन व्हेन डायग्राम. आपण आता सेपरेट सेपरेट बी करू शकतो, कंबाईन बी करू शकतो. आपण कंबाईन करू, आपला आन्सर लवकर निघेल.
सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागेल, हा जो एक्स आहे ना, हे आपल्याला रूल मेथडमध्ये दिलेला आहे. एक्स हा रूल मेथडमध्ये दिलेला आहे. आपण काय करणार त्याला लिस्टिंग मेथड. कोणती मेथड बाळांनो? Listing. Practice set one point one आपण शिकलो होतो ना लिस्टिंग मेथड, तर त्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, कन्वर्ट करावं लागेल. मग मी इथे एक्स लिहितो इन कर्ली ब्रॅकेट. आता सांगितलेलं काय ते व्यवस्थित समजून घ्या. हे समजलं ना मग लिस्टिंग खूप सिम्पल आहे, एकदम सिम्पल आहे. X such that x is element of natural number. X जो असणार आहे तो नॅचरल नंबर पाहिजे. आता आपल्याला माहित नाही सध्याला एक्स काय आहे, ठीक आहे, पण एवढं सांगितलं त्यांनी सगळे नॅचरल नंबर असणार आहे. And x is greater than seven and x is greater than seven and x is less than fifty असं वाचायचं. X is greater than seven and x is less than fifteen म्हणजे काय, सात पेक्षा मोठ्या आणि पंधरा पेक्षा लहान अशा नॅचरल नंबरचा जो सेट आहे तो असणार आहे एक्स, सेट एक्स. मग मला सांगा सात पेक्षा मोठ्या, सात पेक्षा मोठ्या म्हणजे इथून बघा आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, पंधरा पेक्षा लहान, सात पेक्षा मोठ्या, पंधरा पेक्षा लहान, सात पेक्षा मोठ्या, कोण येत आहे आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. मग लिहा इथे आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. आलं लक्षात तुमच्या? किती सिंपल आहे बघा. ओके, त्यानंतर लगेच वाय पण लिहून घेऊ. चला वाय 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 काय आहे? Y such that y element of natural number. यात पण नॅचरल नंबर लिहायचे आहे, but y is a prime number from one to twenty. Y is a prime number. Prime number शिकवले होते नंबर सिरीजमध्ये, आठवतंय? तर आपण डायरेक्ट आता प्राईम नंबर लिहून घेऊ. प्राईम नंबर कोणते आहे बाळांनो? सगळ्यात पहिले वन, वन प्राईम पण नाही, कंपोजिट पण नाही, म्हणून तो लिहिणार नाही. टू थ्री फोर येणार नाही, फाईव्ह, त्यानंतर सेवन, त्यानंतर इलेवन, थर्टीन, त्यानंतर सेव्हन्टीन अँड लास्ट नाईन्टीन. संपलंय. आता हे जे दोन सेट आहे याला व्हेन डायग्राममध्ये दाखवा. व्हेन डायग्राम बघा काय करणार आपण, एक सगळ्यात पहिले मोठा एक रेक्टँगल ड्रॉ करणार. ठीक आहे, एक मोठा रेक्टँगल ड्रॉ केला, याला आपण नाव दिलं यू. यामध्ये जेवढेही नंबर आले पाहिजे ते ह्या सेटचे आले पाहिजे, म्हणजे हे सगळे नंबर आपल्याला याच्यात दाखवायचे आहे, राईट. तर त्याला आपण यू, यू म्हणजे युनिव्हर्सल सेट म्हणलेलो आहे. आता त्यामध्ये एक्स पण दाखवायचा आहे आणि वाय पण दाखवायचा आहे, आणि सोबत सोबत जे यांच्या दोघातले कॉमन आहे त्यांना आपल्याला एका सर्कलमध्ये आणावं लागेल. दोघांचं कॉमन जिथं इंटरसेक्ट करत आहे ते पण आपण दाखवणार आहे. सगळ्यात पहिले या दोघांमध्ये कॉमन काय बघा बरं, याच्यामध्ये बाळांनो इलेवन कॉमन आहे, राईट. त्यानंतर इथे थर्टीन कॉमन आहे आणि बस इलेवन अँड थर्टीन या दोघांना आपण आतमध्ये एक सर्कल बनवून दाखवणार असं, राईट. एकाला म्हटलो मी एक्स, दुसऱ्याला म्हटलो मी वाय. काही अडचण? एक आहे माझ्यासाठी एक्स, दुसरा आहे माझ्यासाठी वाय. आता एक्समध्ये कोण कोण आहे? एक्समध्ये सर एट आहे, थोडंसं छोटं लिहितोय बरं का, नाईन आहे, त्यानंतर टेन आहे आणि इलेवन, इलेवन ह्या ठिकाणी लिहिणार, कारण इलेवन एक्समध्ये पण येतोय वायमध्ये पण येतोय, दोघांमध्ये आपल्याला कॉमन आणायचं आहे. हे जे सर्कल आहे बघा, हा जो पार्ट आहे हा पार्ट हा पार्ट कॉमन आहे म्हणून मी इथे लिहिणार eleven. Okay, eight nine ten eleven, त्यानंतर ट्वेल्व, त्यानंतर बाळांनो थर्टीन अँड फोर्टीन. काही अडचण? ओके, आता ह्या सेटचं लिहिणार टू थ्री फाईव्ह, सेवन, इलेवन झालं. त्यानंतर बाळांनो थर्टीन, थर्टीन आपण दोघांमध्ये आहे, इथे पण होता इथे पण होता, म्हणून मी पहिले असं हायलाईट करून घेतलं. तर थर्टीन इथं आला. त्यानंतर काय राहिलं रे बाळांनो आपलं सेवन्टीन आणि नाईन्टीन, हे सगळे लिहिले आपण. आता हे जे नंबर आहे हे दोन्ही आपण याच्यातले दाखवून दिले, हे सोडून बाकी आता यामधले युनिव्हर्सलमधले कोण कोण राहिलेले ते आपण आता बाहेर लिहिणार. काय करणार, बाहेर लिहिणार. ओके, जर तुम्हाला हे लगेच समजत नसेल तर तुम्हाला बेसिक जो लेक्चर मी बनवलेला आहे याच्यावरचं तो बघावा लागेल. ओके, तर एक्समध्ये आपण एक्सचे एलिमेंट लिहून घेतले, वायमधले वायमध्ये लिहून घेतले. आता ह्या दोघांना सोडून म्हणजे याच्यामध्ये जेवढे एलिमेंट आहे ते तर याच्यातच रिपीट झालेले आहे, जे रिपीट झालेले आहे त्यांना सोडून बाकी जे राहिलेले आहे त्याला आपल्याला लिहावं लागेल. तर बघा आता काय करणार, वन झाला का याच्यामध्ये, वन आला का नाही सर, तर वन आपण इथं बाहेर लिहून घेऊ वन. त्यानंतर टू इथे आहे, थ्री इथं आहे, फोर, फोर नाही आला सर, मग फोर इथे लिहा. ओके, फाईव्ह, फाईव्ह आला का सर, फाईव्ह याच्यात आलेला आहे. सिक्स, सिक्स बघा याच्यात सिक्स, ओके सिक्स लिहिला मी. त्यानंतर सिक्सच्या नंतर काय सर सेवन, सेवन इथं झालेला आहे. एट, एट याच्यात झालेलं आहे का, हा सर एट झालेला आहे. नंतर नाईन, नाईन झालेलं आहे सर, टेन झालेला आहे, थर् ट्वेल्व झालेला आहे, इलेवन, ट्वेल्व, थर्टीन, थर्टीन बघा एक मिस्टेक काय केली आपण इथे थर्टीन रिपीट लिहिला राईट, तर त्याला आपल्याला इथं इरेज करावं लागेल. नंबर्समध्ये थोडासा प्रॉब्लेम होत असतो, सॉरी बट समजून घ्या. इथं थर्टीन मी आता रब केला, थर्टीन याच्यात आलेला आहे, हां थर्टीन झालेला आहे. फोर्टीन, फोर्टीन इथं लिहिलेला आहे. फिफ्टीन, फिफ्टीन आपला लिहिला का कुठे आपण नाही, मग फिफ्टीन बाहेर लिहिणार, सिक्स्टीन पण लिहिणार, सेवन्टीन इथं आलेला आहे, एटीन, एटीन पण लिहिणार, त्यानंतर नाईन्टीन, नाईन्टीन झालेला आहे आणि एंडिंगला ट्वेंटी. तर बघा तिन्ही सेटला आपण ह्या व्हेन डायग्राममध्ये, ही जी डायग्राम आहे याला काय नाव देतात, व्हेन डायग्राम. काय नाव असतं याचं, व्हेन डायग्राम. आलं लक्षात तुमच्या? तर याचं सोल्युशन तुम्हाला असं करायचं होतं. होप सो तुम्हाला समजलं असेल, नाही समजलं तर एकदा पुन्हा व्हिडिओ बघा, पहिल्यापासून बघा, काही प्रॉब्लेम नाही, जाऊ दे थोडासा टाइम, पण समजणं इम्पॉर्टंट आहे. आणि समजलं असेल तर याचा स्क्रीनशॉट घ्या, मग नेक्स्ट क्वेश्चन आपण करू. तर बाळांनो आता आपण क्वेश्चन नंबर थ्री कंप्लीट करणार आहे आणि हा जो क्वेश्चन आहे very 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 very, जेवढ्या वेळेस व्हेरी लावायचं तेवढं व्हेरी ते इम्पॉर्टंट आहे, म्हणून तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती आता शंभर टक्के लक्ष द्या. ओके बघा बाळांनो क्वेश्चन नंबर थ्री मध्ये आपल्याला काय केलेलं आहे, दोन सेट दिलेले आहे. एक आहे युनिव्हर्सल सेट म्हणजे you is equal to हे नंबर्स दिलेले आहे, आणि दुसरा एक सेट आहे पी, पी सेट जो दिलेला आहे त्याच्यामध्ये हे नंबर्स दिलेले आहे, दोन सेट दिलेले आहे. आणि आपल्याला म्हणताय then show, सगळ्यात पहिले आपल्याला नंबर वन, मी त्याचा डायरेक्ट आन्सर दाखवणार आहे. नंबर वन काय शो करायचं आहे, the sets U P and P dash, P dash complement काढायला शिकवलं होतं, आठवतंय कॉम्प्लिमेंट ऑफ सेट. तर पी डॅश या तिघांना काय करा, व्हेन डायग्राम मध्ये दाखवा. म्हणजे आता आपण जे सेकंड नंबरच्या क्वेश्चन मध्ये केलं ना तसाच तो क्वेश्चन आहे, इथपर्यंत तर सेम आहे. बट सेकंड जे आहे ना, सेकंड सेकंड मध्ये काय म्हटलेलं आहे, व्हेरीफाय पी डॅशचा डॅश, पी डॅशचा dash is equal to P, P डॅशचा dash is equal to P हे प्रूफ करून दाखवायचं आहे. तर एकदम सिंपल आहे, मी तुम्हाला एकदम सिंपल वे मध्ये दाखवतो, फक्त तुम्ही स्क्रीनकडे लक्ष द्या. बघा बाळांनो, सगळ्यात पहिले काय करणार आपण, नंबर वन, नंबर वन त्यांनी काय सांगितलेलं आहे, हे दोन सेट आणि तिसरा सेट कोणता सांगितलेला आहे, पी डॅश, त्याला आपण एकदा काढून घेऊ. ओके, आपल्याकडे हे आहे, मी डायरेक्ट काय करतो, हे फर्स्टचं सोल्युशन असणार आहे. ठीक आहे, तर युनिव्हर्सल सेट आपल्याकडे आहे, त्यानंतर सेट पी पण दिलेला आहे. मी फक्त काय करतो, पी डॅश काढून घेतो. आता पी डॅश कसा काढणार, पी मध्ये जे एलिमेंट नाही ह्या दोघांमध्ये कंपॅरिझन करायचं, पी मध्ये जे नाही ते एलिमेंट सगळे येणार आहे पी डॅश मध्ये. मग सर कोणकोणते एलिमेंट नाही बघा, आता समजा वन याच्यात आहे, याच्यात थ्री आहे, सेवन आहे आणि टेन आहे, हे सगळे ते याच्यात आहे. मग जे राहिलेले आहे ते सगळे कशात येणार आहे, पी डॅश मध्ये. मग कोण कोण राहिलं सर, टू राहिलं सर, त्यानंतर sir eight, nine, eleven and twelve, हा झाला पी डॅश. एकदम सिंपल आहे, याला मी इक्वेशन नंबर वन बी देतो, पुढे आपल्याला ते काम येणार आहे. ओके, तर आपल्याकडे तिन्ही सेट मिळाले आपल्याला. आता आपण काय करणार, याला डायरेक्ट वेन डायग्राम मध्ये ड्रॉ करणार. वेन डायग्राम मध्ये चालेल, वेन डायग्राम सगळ्यात पहिले युनिव्हर्सल सेटसाठी सर थोडंसं एक मिनिट, सॉरी, युनिव्हर्सल सेटसाठी काय करणार आपण, एक मोठा रेक्टँगल, युनिव्हर्सल सेटसाठी माझ्याकडे रेक्टँगल ड्रॉ केला, याला नाव देऊन टाकलं आपण यू. आतमध्ये जे जे आहे त्यांना आपण लिहिणार. मी पहिले काय करतो, सर्कलमध्ये घेतो पी सेट. पी सेटमध्ये कोण कोण आहे, वन, त्यानंतर थ्री, त्यानंतर सेवन आणि टेन. हे आपण कोणतं लिहिलं, पी. आता बाकी जे आहे कोण कोण, टू, त्यानंतर एट, नाईन, इलेवन आणि ट्वेल्व, हे जे मधले आहे हे कोण आहे, पी डॅशमध्ये येणार आहे. आणि हे जे दोन्ही मिळून आहे, हे दोन्ही मिळून हे दोन्ही मिळून कशामध्ये येत आहे, युनिव्हर्सल सेटमध्ये. म्हणून आपण याला काय नाव दिलं, युनिव्हर्सल सेट. या हा जो सेट आहे, हा जो बाहेरचा पार्ट आहे, या बाहेरच्या पार्टलाच काय म्हणतो बाळांनो, पी डॅश. मधला पार्ट कोण आहे, पी. आणि हा जो बाहेरचा पार्ट आहे ना, बाहेरचा पूर्ण सर्कल सोडून, याला म्हणायचं पी डॅश. तर पी डॅश मधले एलिमेंट आपण याच्यामध्ये दाखवले, पी वाले पण एलिमेंट दाखवले, आणि दोघांना मिळून काय तयार झाला, युनिव्हर्सल सेट. तर हे तर एकदम सिंपल होतं सर, उगाच आम्हाला अवघड वाटत होतं, मी तेच तर म्हणत होतो, हे खूप सिंपल असतं, फक्त तुम्ही काय करता त्याला प्रॉपर रीड करत नाही, तुम्ही घाबरून जातात. एकदा दोनदा पहिले रीड करायचा, क्वेश्चन समजून घ्यायचा आणि मग त्याला सॉल्व्ह करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, प्रॅक्टिस. सगळ्यात महत्वाचं काय, प्रॅक्टिस. जेवढी प्रॅक्टिस जास्त तेवढी तुम्हाला ते प्रश्न काय जाणार आहे, सोपे जाणार आहे. म्हणून माझं ऐकत चला आणि आपल्या व्हिडिओला फॉलो पण करत चला, ठीक आहे. कारण मी व्हिडिओमध्ये खूप साऱ्या इम्पॉर्टंट गोष्टी सांगत असतो, रोज बघा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट पण करत जा. आता बघा बाळांनो, हे झालं, हे तर पहिलं काम होतं सर, नंबर वन आपण सॉल्व्ह केलं. नंबर टू ते तर लय डेंजर दिसतंय सर, काहीच डेंजर नाही बाळांनो. बघा मी इथे दाखवतो, चालेल ना, इथे व्यवस्थित बघा.
आपल्याकडे पी डॅश ऑलरेडी आहे, पी डॅश आपल्याकडे आहे, आपल्याला सांगितलेलं आहे पी डॅशचा डॅश, पी डॅशचा डॅश कसं काढणार सर? बघा पी डॅश आपल्याला माहित आहे, पी डॅशचा डॅश म्हणजे जे पी डॅशमध्ये नाही ते सगळे एलिमेंट आपल्याला लिहायचे. सर पी डॅशमध्ये कोण नाही चेक करा पुन्हा, पी डॅशमध्ये कोण नाही तर सर जसं आता टू याच्यात आहे, इथं खाली हायलाईट करतो, टू इथं आहे, त्यानंतर एट इथं आहे सर, नाईन इथं आहे सर, इलेवन इथं आहे आणि ट्वेल्व इथं आहे. मग कोण राहिलं सर याच्यात? याच्यात कोण राहिलं बघा, तर पी डॅशच्या डॅशमध्ये कोण कोण येत आहे? वन, बघा वन नाही याच्यात, त्यानंतर थ्री, त्यानंतर सर सेवन पण नाही दिसत आहे पी डॅशमध्ये, हा नाही दिसत आहे, बरोबर आहे. आणि सर शेवट टेन, बघा बरोबर आहे का? पी डॅशच्या डॅशमध्ये काय आलं? वन थ्री सेवन टेन, आणि पी मध्ये काय होतं आपल्याकडे? One three seven ten. आता त्यांनी काय म्हटलं आपल्याला का पी डॅशच्या dash is equal to P, हे प्रूफ करा. तर होतंय ना बघा, पी मध्ये पण तेच एलिमेंट, पी डॅशच्या डॅशमध्ये पण तेच एलिमेंट, तर दोन्ही इक्वल आहे. मग आपण काय करणार, देअरफोर इन ब्रॅकेट पी डॅशचा dash is equal to P असं मी लिहू शकतो. कशावरून? फ्रॉम इक्वेशन वन, चालेल, फ्रॉम इक्वेशन वन. दोन्ही एलिमेंट सारखे आहे ना, म्हणून आपण म्हणू शकतो फ्रॉम इक्वेशन नंबर वन. कळालं का? अरे समजतंय का? खूप सिंपल आहे. बघा पी डॅशचा डॅश, पी डॅशचा डॅश कोणता आहे सर? हा आहे, राईट, हा आहे. आणि पी कोणता आहे सर? हा आहे, आपण जो सुरुवातीला काढला होता. दोघांमधले जे एलिमेंट आहे, मधले जे एलिमेंट्स आहे, नंबर बघा सेम आहे ना, मग दोन्ही इक्वल आहे, म्हणून तर आपण इथे लिहिलं. लास्टमध्ये लिहा असं हेन्स, काय करणार? हेन्स प्रूव्ह. ठीक आहे, चालेल बाळांनो, समजलं? काही अडचण? चला आता एक शेवटचा प्रश्न घेऊन टाकू, क्वेश्चन नंबर फोर, आणि आज इथंच आपण थांबणार आहे, कारण हा जो practice set आहे याच्यामध्ये सेव्हन क्वेश्चन आहे. मग आपण काय करणार, इथं फक्त फोर कंप्लीट करणार आणि याचा पार्ट टू मी घेऊन येणार, त्याच्यामध्ये बाकीचे जे तीन प्रश्न आहे ते मी कंप्लीट करणार आहे. तर आपल्याला क्वेश्चन नंबर फोरमध्ये हा सेट दिलेला आहे आणि ह्या सेटवरून याचे तीन सबसेट तयार करा. कोणतेही तीन सबसेट, तर तीन सबसेट कोणकोणते नावं देऊन टाका त्याला, एकाला एक्स, एकाला वाय, एकाला झेड, असंही घेऊ शकतो आपण प्रॉपर. डायरेक्ट मी नंबर पण लिहून दाखवू शकत होतो. हे आपले कर्ली ब्रॅकेट, एकामध्ये लिहा वन, दुसऱ्यामध्ये लिहा थ्री, तिसऱ्यामध्ये लिहा टू, झाले तीन सबसेट. व्हेरी पांचट, व्हेरी व्हेरी पांचट. पहिले सिंगल नंबरचे तीन सबसेट अजून दाखवून देतो. समजा याच्या ऑरमध्ये ज्याला हे नाही आवडले तो काय करणार, नाव आता एक्स वाय झेडच घ्या, काय करणार तो सांगा मला. दोन दोन नंबर घ्या, पहिले one three, one comma three, त्यानंतर टू कॉमा थ्री किंवा सॉरी थ्री कॉमा टू, त्यानंतर टू कॉमा सेवन, झालं. हे लिहा किंवा हे लिहा, तुमची मर्जी आहे. ओके, क्वेश्चन नंबर फोर इथपर्यंत आपण कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर question number five, question number six आणि क्वेश्चन नंबर सेवन यासाठी काय बघावं लागेल तुम्हाला, पार्ट टू.
part two. कसं शोधणार? Practice set one point three part two by Imran sir असं सर्च करा, मग तुम्हाला लगेच भेटून जाईल. ओके, किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा, चॅनलला टच करा, चॅनलच्या नावाला, त्याच्यामध्ये प्लेलिस्ट बनवून ठेवलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि नाहीच भेटला तर मग करा कमेंट, कमेंट केल्यावर मला नोटिफिकेशन येऊन जाईल, मी तुम्हाला लिंक शेअर करून टाकेल. बाळांनो, आजसाठी एवढंच आहे. Have a good day, thank you.